अतिशय राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये जो संतोष देशमुख यांची निर्घुण हत्या झालेली आहे त्या बाबतीमध्ये अतिशय समर्पक आणि अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे आमच्या सर्वांचं समाधान झालेलं आहे याची आय जी लेवल आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या टी स्थापन करून त्याची चौकशी होईल दुसरं आय ची चौकशी बरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा या प्रकरणाची करण्यात येईल आणि त्याच बरोबर इथले भूमाफिया इथले खडी क्रेशर माफिया इथले वाळू माफिया आणि हे धमक्या देणं खंडणी वसूल करणारे कंपन्यांना त्रास देणारे या सगळ्या लोकांच्या वरती जे गुन्हे अजूनही अनभिज्ञ आहेत या अशा अनभिज्ञ जे गुन्हे आहेत आणि जे करण्याच्या पाठीमाग ज्यांचा हात आहे अशा सर्वांना एकत्रितरित्या करून त्यांच्यावरती मको को मंझे मौका अंतर्गत कारवाई करण्यात येईल अशा प्रकारच स्पष्ट त्या ठिकाणी निवेदन आणि ऑर्डर राज्याचे म्हणजे ती ऑर्डर होते ती ऑर्डर या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचबरोबर दुर्दैवानं मय झालेले संतोष देशमुख यांना दहा लक्ष रुपयाची मदत सुद्धा सरकारने त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेले आहे जा त्यामुळे आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जे सांगितलेलं आहे माझी बीड जिल्ह्यातल्या जनतेला विनम्र विनंती आहे जर का यातले हे जे आरोपी आहेत आणि यांचा जो आका आहे त्या आकाने कुणा कुणाच्या जमिनी बळकवलेल्या आहेत कुणा कुणाच्या वरती अन्याय केलेला आहे त्या सगळ्यांनी गुन्हे दाखल करण्याला पुढे यावं आणि ज्या ज्या त्यांच्या जे शागिर्द आहेत या शागिर्दांनी जे जे त्रास दिलेले आहेत ते सगळे त्रास या ठिकाणी आणले पाहिजेत आणि जिल्ह्याचे एस पी यांची तातडीने बदली त्या ठिकाणी केलेली आहे आणि मी मुख्यमंत्री महोदयांकडे आता लगेच मागणी करणार आहे की आम्हाला डायरेक्ट आय पी एस अधिकारी त्या ठिकाणी कडक असा द्यावा नवीन द्यावा आणि जो यंग असेल तो द्यावा ज्याच्यावरती कसल्याही प्रकारचे ऍलिगेशन नसावे अशा प्रकारचा अधिकारी द्यावा आणि हिंमत तर एवढी बीड जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे वाळूचा ट्रक पकडला महसूलनी आणि पोलीस स्टेशनला लावला तो पोलीस स्टेशन वरून तो पळवून नेण्याची सुद्धा रात्री चाला इथपर्यंत हिमती गेलेले आहेत ज्या तहसील मधून अशी कारवाई झालेली ज्या पोलीस स्टेशन मधून असे ट्रक टिप्पर किंवा ते ढम्पर हे पळून नेलेले असतील त्या सगळ्यांच्या वरती कारवाई या ठिकाणी करण्यात यावी आणि मको को मध्ये म्हणजे मोका कायद्याच्या अंतर्गत हे सगळे लोक येणार आहेत तीनशे दोन मध्ये तर आलेच परंतु मोका मध्ये सुद्धा यांच्यावरती कारवाई होणारे अतिशय चांगलं उत्तर हे जी दुर्दैवी घटना अतिशय निर्घुण निष्ठुर आणि अन्यायाची आगळीक झालेली आणि आर्त किंकाळी मी संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाची जी मांडली त्याला अतिशय समर्पक उत्तर राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली त्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांच मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि जनतेने पुढे यावं अशा प्रकारची विनंती जे करार संबंध देशमुख प्रकरणाच्या कुणाशी अजून जोडला गेला नाही कारण बघा आतापर्यंत जे माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलंय माझ्यापेक्षा जास्त इनपुट मला वाटतं त्यांच्याकडे असतील परंतु कराड यांचा आता सभागृहामध्ये जो उल्लेख झालेला आहे तो फक्त खंडणी पुरता झालेला आहे आणि ही खंडणी का मागितली हा खून का झाला याचा आता इन्व्हेस्टिगेशन चालू झाल्याच्या नंतर लिंक जोडल्याच्या नंतर ते सुद्धा आणि मुख्यमंत्र्यांनी तसं म्हटलंय की जर ह्या लिंक मध्ये ते जर आले तर ते तीनशे दोन मध्ये सुद्धा येतील आणि मोका मध्ये सुद्धा येतील माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे याच्यामध्ये आका आले तरी बी घेतले जातील आणि आकांचे आका जरी आले तरी सुद्धा त्याच्यामध्ये येऊ शकतील मी पन्नास लाखाची मागणी नव्हती केली माजलगाव या गावामध्ये मदत फेरी निघाली होती मला त्यावेळेस कमी माहिती मिळाली होती की चाळीस ते पन्नास लाख रुपये गावकऱ्यांनी माजलगावच्या आणि तिथल्या आमदारांनी स्वत दादा सोळंके यांनी आणि ग्रामस्थांनी व्यापारी पेठेमध्ये जाऊन विनंती करून गोळा केली ती एकवीस लाख रुपये झालेली आहे आणि राज्याने आजपर्यंत कधीही कोणाला मदत राज्य सरकारकडून झालं नाही परंतु ही युनिक केस असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना मदत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले त्याच्याबद्दल आम्ही समाधानी आहोत उपस्थित होत्या बऱ्याच चर्च नाही ते का उपस्थित नाही मला माहित नाही ते मला वाटतं ते आपण त्यांनाच विचारलेलं बरं राहील